मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आनंदी आणि सार्थक दोघेही बोलत असतात. आनंदी थोडी टेन्शनमध्ये असते म्हणून सार्थक म्हणतो, दोघेही एकमेकांचे अगदी जीवलग मित्रमैत्रीण आहोत, त्यामुळे तुम्हाला मी एकच गोष्ट सांगतो, मी तुमच्यासाठी जे काही करतोय, तुम्ही माझ्यासाठी जे काही करताय ते आपल्या दोघांना माहीत आहे, त्यामुळे तुम्ही अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. आपण दोघे एकमेकांसाठी अगदी परफेक्ट आहोत मित्रमैत्रीण म्हणून. बाकीचं मला माहीत नाही, परंतु मी तुमच्यासाठी जे काही करतोय ते का करतोय ती गोष्ट तुम्हालाही माहीत आहे आणि तुम्ही माझ्यासाठी जे काही करताय ते का करताय ते सुद्धा मला माहीत आहे. आता ती त्याच्याकडे पाहतच राहते. त्यावरती सार्थक म्हणतो, मी आलोच. तेव्हा ती त्याच्याकडे अगदी प्रेमाने पाहत असते आणि गालातल्या गालात हसते. दुसरीकडे मनोज हा दारू पिऊन आता घरी आलेला असतो. तेव्हा आत्या आता त्याला खूप बोलते, त्याच्या कानाखाली मारत त्याला विचारते, काय मग दारू पिऊन यायची तुला काय गरज होती? तेव्हा मनोज म्हणतो, अगं आत्या, तू त्या सार्थकला दाढीवाल्याला 5 रुपयाचा कॉईन दिला, मला काय दिलंस तू? मी तुला इथे कशासाठी बोलवलं होतंस आणि तू हे काय करतेस? तेव्हा आत्या आता त्याला खूप बोलते आणि म्हणते, अरे तुझ्या घरात बायका पोरं आहे, तू दारू पिऊन येतोस. मनोज म्हणतो, मला या घरात कुणीच नको आहे. तेव्हा आत्या म्हणते, निघ अगोदर घरातून. अण्णा देखील तितक्यात तेथे येतात आणि ते देखील त्याला खूप बडबड करतात आणि घरातून हाकलवून लावतात. तेव्हा आता आत्याला खूप वाईट वाटतं. तेव्हा अण्णा हे आत्याला चांगलंच सुनावतात आणि म्हणतात, अगं तू ज्याच्यासाठी इकडे आली आहेस ना, म्हणजे त्या मनोजसाठी, पण तो मनोज त्या लायकीचा नाही आहे, असाच दारू पिऊन येत राहतो. त्या आनंदीला लग्ना अगोदर सारखा घालून पाडून बोलत होता आणि आत्ताही घालून पाडून बोलतो, हे घर तुझं नाही असा हक्क बजावतो आणि ते घर त्याचंच आहे असं म्हणतो. सारखं सारखं आनंदीला बोलणं चांगलं आहे का? त्या आनंदीने बिचारीने काय काय करायचं या घरासाठी? तुला समजलं असेल की कोण खरं आणि कोण खोटं. तो सार्थक सर खरा आहे की तुझा मनोज खरा आहे? आता तूच तुझं बघ. तेव्हा आत्या त्या गोष्टीचा आता विचार करत राहते. दुसरीकडे कविता स्वतःला आता सोडवून घेते आणि तेथून पळणार असते. तेवढ्यातच केदारचा माणूस आता तेथे येतो आणि कविताला पुन्हा एकदा बांधून ठेवतो. तिचं तोंड देखील आता तो बांधून ठेवतो, ज्यामुळे ती ओरडणार नाही. तर आता कविता स्वतःला सोडवण्याचा खूपच प्रयत्न करत असते, तरीही तो माणूस आता जबरदस्तीने तिला बांधूनच ठेवतो. तर कविताला आता त्या वेदना असह्य होतात, कारण की तिच्या हाताला खूप घट्ट असं बांधलेलं असतं. मग नंतर आता तो माणूस केदारला फोन करतो आणि म्हणतो, ही बाई आहे ना, हिचा काहीतरी अगोदर बंदोबस्त करा, कारण ही खूपच जोरात आरडाओरडा करतीये. त्यावरती केदार म्हणतो, अरे तू एवढ्या लहानशा गोष्टीसाठी मला कॉल करतो, हे तुला तुझं पटतं का? त्यावरती आता केदार म्हणतो, ह्या कविताचं काहीतरी करावंच लागेल. पुढे तिचं काय करायचं याच गोष्टीचा तो विचार करत राहतो.
इकडे आता मराठे सर हे सार्थकला भेटायला आनंदीच्या घरी आलेले असतात. तेव्हा ते अण्णांना विचारतात, सार्थक सर आहेत का? अण्णा म्हणतात की हो आहे ना, असं म्हणून ते सार्थकला आवाज देतात. आत्या देखील आता बाहेर येते, म्हणते तुम्ही काय बाहेरची कामंसुद्धा घरीच आणता का? सार्थक म्हणतो तसं काही नाही आहे, आम्ही काम घरीसुद्धा करतो. आम्ही ऑफिसला जास्त जात नाही ना, म्हणून ते मराठे सर घरी आले. हे खूप वर्षांपासून आपल्या इथे बिझनेस करतायत. रेशमाने जी काही कामं सांगितलेली असतात ती मराठे सर सर्व काही सार्थकला समजावून सांगतात. सार्थक म्हणतो तुमची उगीच धावपळ झाली, असं म्हणून तो लीनाला चहा आणायला सांगतो. तर ती मराठे सर म्हणतात मला चहा नको आहे, कारण मला खूप ॲसिडिटी होते, म्हणून मी चहा घेण्याचं टाळतोच शक्यतो. त्यावरती जेवण झालं आहे का, जेवण करून जा असं सार्थक म्हणतो. त्यावरती लीना म्हणते अजून जेवण झालं नाही आहे, परंतु अण्णांसाठी मी खिचडी बनवली होती ना, खिचडी आहे. त्यावरती सार्थक विचारतो तुम्हाला खिचडी चालेल ना मराठे सर? त्यावरती ते म्हणतात की हो नक्कीच चालेल. त्यावरती आता आत्या लगेच म्हणते ती खिचडी माझ्यासाठी बनवली होती ना, मग यांना कशी देणार लीना तू? तेव्हा मालती म्हणते अहो जास्त बनवली आहे, तुम्हालाही मिळेल ना, जरा शांत बसा. तेव्हा आत्या आता ठीक आहे असं म्हणते. मग नंतर आता लीना लगेच खिचडी घेऊन येते. तेव्हा मराठे सर पहिला घास खाणार, तितक्यातच आत्या म्हणते माझ्यासाठी ठेवली का गं? तेव्हा ते खायचेच थांबतात आणि आत्याकडे पाहतच राहतात. मग आता लीना म्हणते हो आहे, तुम्ही रूममध्ये जा बरं, मी तुमच्यासाठी घेऊन येते खिचडी. आत्या आता तेथून जाते. ते सर ते खिचडी खातात आणि म्हणतात वाव किती टेस्टी आहे, कोणी बनवली? लीना म्हणते की मीच बनवली आहे. दुसरीकडे केदार आणि शलाका हे दोघेही आता कविताकडे आलेले असतात. कविता म्हणते अगोदर मला सोडा, परंतु आता शलाका आणि केदार हे दोघेही तिला म्हणत असतात प्लीज तू शांत बस, आम्ही हे मुद्दाम केलेलं नाही आहे, आम्ही तुला सोडू पण कुठेही काही बोलू नको. कविता आता फक्त म्हणत असते की मला सोडा अगोदर, पण आता ते दोघेही ऐकायला तयारच नसतात. त्यावरती आता कविता स्वतःला सोडवण्याचा खूपच असा प्रयत्न करत असते, परंतु आता केदार खूपच जोरात तिच्यावर ओरडतो आणि म्हणतो अगं जरा शांत बस. त्यावरती शलाका म्हणते मी तुला म्हटलं नाही बाई खूप आघाऊ आहे, म्हणूनच हिचं माझ्या आईबरोबर कधीही पटलेलं नाही. त्यावरती आता केदार म्हणतो अगं जरा शांत बस, तिच्यासमोर असं काय बोलतीये तू, ही बाई आघाऊ आहे म्हणून. ती शलाका आपली गप्प बसते. दुसरीकडे आता सुधा या गोष्टीचा खूप विचार करत असते की माझा सार्थक गेला आहे, अजूनपर्यंत मला त्याने कॉलसुद्धा केला नाही आहे. तर ती अक्षू विचारू लागते की आई काय झालं, तू एवढी टेन्शनमध्ये का आहेस? आता सुधा म्हणते बघ ना, 4 दिवस झाले सार्थकला जाऊन, मला विसरला गं तो आनंदीमुळे. तेव्हा आता आनंदी तुला का आवडत नाही आहे असं आता अक्षू विचारू लागते, कारण तिचा डिवोर्स झाला आहे म्हणून. अगं आई, उद्या जर माझं लग्न झालं, त्या मुलाबरोबर माझं पटलं नाही, माझा डिवोर्स झाला आणि मग नंतर मी इकडे राहायला आले, मला एखादं लग्न न झालेलं स्थळ आलं आणि तो मुलगा मला आवडला, त्याच्याबरोबर मी लग्न केलं तर तुला हे चालेल आणि आनंदी वहिनीने सार्थकबरोबर लग्न केलेलं तुला चालणार नाही. आनंदी वहिनी आपल्या घरात आल्यापासून तिने कुणाचं वाईट केलं आहे गं?
मला सांग ना, तिने कुणाला काही घालून पाडून बोलली आहे का? उलट तुम्ही सर्वजण तिला नाकारता आणि तिला खूप काही बोलता, तरीही ती प्रत्युत्तर तुम्हाला करत नाही. आई, अगं तुझं मन एक सांगतोय आणि तू दुसऱ्यांचं ऐकून वेगळंच काहीतरी करतीये. मला हे नाही आवडत तुझं वागणं. तेव्हा सुधा म्हणते, तू मला कोंडीत पकडू नकोस आता. त्यावरती अक्षू म्हणते, तुझं मन म्हणतंय की आनंदीबरोबर चांगलं वाग, परंतु आनंदी वहिनीला तुला स्वीकारावं लागेल ना सून म्हणून, म्हणून तू चांगलं वागत नाहीये. तेव्हा सुधा म्हणते, तू जा बरं इथून अगोदर. अक्षू आता तेथून जाते. इकडे मराठे सरांना लीनाने केलेली ती खिचडी खूपच आवडते. तेव्हा ते म्हणतात, आमच्या कंपनीमध्ये स्टाफला व्यवस्थित जेवण मिळत नाही. 20 ते 25 स्टाफ आहे, परंतु त्यांना व्यवस्थित जेवण मिळत नाही. तुम्ही त्यांच्यासाठी डबा बनवाल का रोज, किंवा तेथे येऊन जेवण बनवलं तरी चालेल. त्यावरती आता लीना म्हणते, अहो माझी छोटी मुलगी आहे, मला कसं जमेल तिकडे यायला. त्यावरती सार्थक म्हणतो, अहो वहिनी मग घरात करा की तुम्ही. त्यावरती मराठे सर म्हणतात, आम्ही तुम्हाला पर डबा 200 रुपये देऊ, पहा ऑफर चांगली आहे. सार्थक म्हणतो, वहिनी विचार करू नका, ही ऑफर स्वीकारा तुम्ही. त्यावरती आता पर डे म्हणाल तर 5000 रुपये पर डे तुम्हाला पडेल असं सार्थक म्हणतो. त्यावरती लीना म्हणते, बरं ठीक आहे, मी उद्यापासूनच कामाला लागेल. तेव्हा आता सर्वांनाच खूप आनंद होतो. आता लीनाला घरबसल्या तिच्या आवडीचंच काम मिळतं, त्यामुळे ती खूपच खुश होते. मराठे सर आता तिने बनवलेल्या खिचडीवर खूपच खुश होतात आणि म्हणतात की हा तुम्हाला ॲडव्हान्स चेक, दर 6 महिन्यांनी तुम्हाला डब्याचे पैसे नक्कीच वाढून मिळतील. तेव्हा आता सर्वजण खूप खुश होतात. तर मालती आणि आनंदी ह्या दोघीही आता लीनाला मिठी मारतात. दुसरीकडे वृंदा ही घरात असते. कोणीतरी दरवाजा ठोठावतं म्हणून ती दार उघडून पाहते तर समोर आता कामत वकील उभे असतात. ते म्हणतात की मी कविताला पाहायला आलोय, कविता कुठे आहे तुम्हालाच पहिल्यांदा विचारणार, कारण तुम्ही मागच्या वेळी धमकी दिली होती की मी तुझा खून करेल म्हणून. तेव्हा कविताचा आणि आमचा काय संबंध असं वृंदा विचारू लागते. तेव्हा 3 दिवस झाले ती गायब आहे असं आता ते वकील म्हणतात. तेव्हा वृंदा आता खूपच घाबरते आणि तळमळीने सांगू लागते, मी काहीही केलेलं नाही, मी तेव्हा रागात बोलले होते, माझा आणि तिचा संबंध पण नाही. ती वकील म्हणतात, पहिली संशयाची सुई फक्त तुमच्याकडेच फिरतीये. वृंदा म्हणते, आता या कविताचा डोक्याला तापच झालाय. दुसरीकडे आता सार्थक रेश्माचे आभार मानतो. मराठे सर म्हणतात, वहिनीला एक छान संधी मिळाली आहे, तेव्हा आता हे सर्व काही रेश्मामुळे शक्य झालं असं आता सार्थक म्हणतो आणि रेश्माचे आभार मानत तिला मिठी मारतो. तर आता आत्याबरोबर ते पाहते आणि म्हणते, तुमच्या या दोघांचं लफडं ना मी सर्वांसमोर आणणारच. तिकडे कविता आता कशीबशी ते तोंडावरचं कापड काढते आणि जोरात ओरडते की मला वाचवा, कोणीतरी वाचवायला या. पण आता बाहेर असणारा तिच्यावर नजर ठेवणारा तो माणूस झोपलेला असतो, त्यामुळे त्याला तो आवाज जात नाही. त्यानंतर ती त्या खिडकीकडे पाहते, तेथून पळून जाण्याचा ती आता विचार करते. इकडे आता शलाका आणि केदार हे दोघेही खूप घाबरलेले असतात. शलाका म्हणते, अरे आपण तिला कुठेतरी लांब सोडून येऊयात. तेव्हा ते काय एखादं पाळीव प्राणी आहे का तिला लांब सोडून यायला, असं आता केदार म्हणतो. तेवढ्यातच वृंदा तेथे येते आणि कविता प्रकरण काय आहे असं विचारू लागते. या दोघांचीही बत्तीपार गुल होते, दोघेही घामाघूम होतात की वृंदाला आता सर्व काही समजलं.
तर आता तिला कुठे ठेवलं आहे अगोदर सांगा, नाहीतर पोलीस घरी येतील असं आता वृंदा म्हणते. तर आता केदार आणि शलाका दोघेही अजूनच घाबरतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आत्या ही रेश्माचा हात पकडून फरफटतच तिला घरात आणते आणि म्हणते, ज्याला तुम्ही देव मानताना तो सार्थक सर, त्याचं आणि या मुलीचं लफडं आहे. तेव्हा हे ऐकताच घरातील सर्वांना धक्का बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.